सर्वांना जय सेवा, जय बिरसा. संपूर्ण जगामध्ये हा दिवस International Day of World's Indigenous People अर्थात विश्व मूलनिवासी दिवस आणि त्यालाच आपण भारतामध्ये जागतिक आदिवासी दिवस अशा पद्धतीनं हा दिवस आपण साजरा करतो. हा दिवस संपूर्ण जगातील आदिवासी समाजासाठी फार महत्त्वाचा आहे, कारण युनोने आदिवासी समाजाला फार मोठे अधिकार आणि हक्क दिलेले आहे. युनोच्या माध्यमातून, युनो म्हणजे United Nations Organisation, ही जी संस्था आहे, या संस्थेच्या माध्यमातून जगातील कुठल्याही आदिवासी बांधवावर कोणताही अन्याय होऊ नये, त्याला त्याचं शिक्षण व्यवस्थित पूर्ण करता यावं, शैक्षणिक, सामाजिक, त्याच्या आर्थिक, रोजगाराच्या सर्व संधी त्याला उपलब्ध व्हाव्या आणि तो ज्या प्रांतामध्ये राहतो, ज्या देशामध्ये राहतो, त्या देशामध्ये त्याला कोणीही गुलाम करू नये, अशा प्रकारची नीती त्यांची आहे. आणि त्यानिमित्ताने आपण या ठिकाणी एक सभा घेतली होती आणि त्या सभेच्या माध्यमातून आपल्या समाजामध्ये आपल्या महामानव बिरसा मुंडा, राणी दुर्गावती, टंट्या भिल्ल, श्यामादादा कोलाम या सर्व महामानवांचे विचार त्या ठिकाणी सांगितल्यानंतर समाजाच्या कार्यकर्त्यांची अशी इच्छा झाली की आपण या दिवशी एक बॅनर आपण बनवलं पाहिजे, एक बोर्ड आपण बनवलं पाहिजे आणि बोर्डाच्या माध्यमातून आपल्या आदिवासी समाजामध्ये कार्यरत एक अतिशय महत्त्वाचं संघटन आहे राष्ट्रीय आदिवासी एकता परिषद. तर राष्ट्रीय आदिवासी एकता परिषद सोबतच राष्ट्रीय आदिवासी छात्र संघ हे संघटन आपण बनवलं पाहिजे असं आपण ठरवलं होतं. आणि आज अतिशय म्हणजे चांगला योग आहे, चांगला दिवस आहे. या दिवसाच्या निमित्तानं आपण राष्ट्रीय आदिवासी दिनाच्या निमित्तानं आपण या बोर्डाचं अनावरण सुद्धा करत आहोत. तर या ठिकाणी विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि धरती आबा क्रांतीसूर्य महात्मा बिरसा मुंडा या दोन महापुरुषांच्या प्रतिमा या ठिकाणी ठेवलेल्या आहे. या महामानवांना मी त्रिवार अभिवादन करतो. तुम्हा सर्वांना विश्व मूलनिवासी दिवस, जागतिक आदिवासी दिवसाच्या शुभेच्छा देतो आणि सन्माननीय अतिथींना विनंती करतो की विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महामानव क्रांतीसूर्य बिरसा मुंडा या दोन्ही महामानवांच्या प्रतिमांचं पूजन करून दोन्ही प्रतिमेला माल्यार्पण करावं, अशी मी मान्यवरांना विनंती करतो.
Jawade sir, Jaipal sir, Solanke sir, उपस्थित सर्वांनी आपल्या बोर्डाचं अनावरण करून आपल्या कार्यक्रमाला त्या समाज मंदिराजवळ सुरुवात करायची आहे. पहिले बोर्डाचं अनावरण करून घ्या अशी विनंती करतो.
बिरसा मुंडांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. जागतिक मूलनिवासी दिन आणि क्रांती दिन, 9 ऑगस्ट क्रांती दिन या संयुक्त दिनानिमित्त आपल्या विठ्ठल नगरातील समाज मंदिरासमोर एक छोट्याशा सभेचं आयोजन केलेलं आहे. एक छोटीशी सभा नाही मित्र, छोट्याशाच खूप मोठं होत असते. जसे कापसाचे बोर्ड आपण एकच असतो, एक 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 गटुडा होते, मग गाडी होते, मग ट्रक भरते. म्हणण्याचा अर्थ त्या कार्यक्रमाचं मी भाषण नंतर केले, सूत्रसंचालन मी जयपाल सोनवणे साहेबाकडे स्वीकारतो असे त्यांना विनंती करतो, त्यांनी कार्यक्रमात सूत्रसंचालन करावे.
सप्रेम जय सेवा, जय बिरसा, जय भीम. आताच 5 मिनिटापूर्वी आपण राष्ट्रीय आदिवासी एकता परिषद, भारत मुक्ती मोर्चा, राष्ट्रीय छात्र संघ या संघटनांच्या फलकाचं उद्घाटन, अनावरण नुकतंच केलेलं आहे. आणि आज दिवस आहे विश्व मूलनिवासी दिवस, ज्याला संपूर्ण भारतामध्ये सध्या जागतिक आदिवासी दिवस म्हणून आपण साजरा करतो, पण ॲक्च्युली तो दिवस आहे विश्व मूलनिवासी दिवस. तर आदिवासी हे सुद्धा मूलनिवासीच आहे आणि इतरही समाजाचे जे लोक या ठिकाणी बसून आहेत ते सुद्धा भारताचे मूलनिवासीच आहे. भारतामध्ये जेवढे लोक आज दिसतील आपल्याला 140 कोटी लोक, तर 140 कोटीपैकी काही मोजके काही पर्सेंट जर लोक काढले तर तेच मूलनिवासी नाही, बाकी सर्व लोक इथले मूलनिवासीच आहे. परंतु तरीही भारतामध्ये सध्या जागतिक आदिवासी दिवस म्हणून आजचा दिवस आपण साजरा करतो आणि या दिवसासाठी, हा दिवस, हा सोहळा साजरा करण्यासाठी आपण या ठिकाणी उपस्थित झालात. सर्वांचे मी भारत मुक्ती मोर्चा, राष्ट्रीय आदिवासी एकता परिषद आणि इथलं जे युनिट आहे विठ्ठलनगरचं, या युनिटच्या वतीनं मी सर्वांचे या ठिकाणी अभिनंदन करतो. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महामानव बिरसा मुंडा या दोन्ही महापुरुषांच्या चरणी नतमस्तक होतो, त्यांना त्रिवार अभिवादन करतो आणि आपल्या या छोट्या सभेला आपण सुरुवात आता केलेलीच आहे. आजच्या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान आदरणीय जवादे सर स्वीकारतील अशी मी सरांना विनंती करतो. सोबतच प्रमुख पाहुणे म्हणून कॉम्रेड गावंडे काका, सोबतच निकोसे सर, सोळंके सर आहेत आणि आपण सर्वही प्रमुख पाहुण्यांच्या भूमिकेमध्येच आहात. सर्वांनी आपापलं स्थान ग्रहण करावं अशी मी सर्वांना विनंती करतो. अधिक
सोनवणे साहेबांनी आणलेल्या अध्यक्षाच्या सूचनेला माझं पूर्ण अनुमोदन.
तुम्हाला तुमच्या समोर आता एक बोर्ड दिसत आहे, भारत मुक्ती मोर्चा. तुमच्यापैकी बऱ्याच लोकांना हे नाव माहीत आहे, काही लोकांना माहीत नाही. तर ह्या सर्व गोष्टींची माहिती तुम्हाला या कार्यक्रमाच्या माध्यमातून होईलच. आता मी अधिक न बोलता या कार्यक्रमाचं आता सर्वांचं शब्दसुमनाने मी सर्वांचं स्वागत इथंच करतो. आता आपल्याजवळ पुष्पगुच्छ नाही आहे, सर्वांचं शब्दसुमनानं स्वागत करतो आणि अधिक वेळ न लावता आपण आजच्या कार्यक्रमाचं जे प्रास्ताविक आहे, म्हणजे आपला आजचा हा जो कार्यक्रम आहे तो कशा संदर्भात आहे, या संदर्भात माहिती देण्यासाठी मी आदरणीय निकोशे सरांना विनंती करतो की आजच्या कार्यक्रमाचं प्रास्ताविक निकोशे सरांनी करावं.
आज विश्व मूलनिवासी दिवस तथा आदिवासी दिवस या निमित्ताने विठ्ठलनगरमधील उत्साही कार्यकर्ते यांनी जो फार म्हणजे दोन चार लोकांना गोळा करणं इतकं मुश्किल असते, आपल्याला एवढ्या लोकांना त्यांनी जमवून आजच्या दिवशी हा कार्यक्रम आयोजित केला इतक्या सुंदर पद्धतीने, इतक्या चांगल्या पद्धतीनं. त्यानिमित्त त्यांचं पहिले अभिनंदन करायला पाहिजे. सगळ्यांनी त्यांच्यासाठी टाळ्या वाजवा. आमच्यासाठी काही नाही, आम्ही डायरेक्ट आलो बसलो, पण ज्यांनी ते आयोजन केलं त्या आयोजनामागं फार आम्हाला माहीत आहे किती त्रास होते आयोजन करण्यामागं. तर साथियो, आपल्या ज्या ज्या महापुरुषांनी या भारत देशात समतेचं आंदोलन चालवलं, न्यायाचं आंदोलन चालवलं, त्या सर्व बहुजन महानायक आणि महानायिकांना वंदन करतो. आज विश्व वर्ल्ड इंडिजिनियस डे जे 1982मध्ये युनोनं ठराव केला होता, त्या ठरावातून त्यांना वाटलं.
विश्व मूल निवासी दिनानिमित्त मी सर्वांना शुभेच्छा देतो. आणि छोटेखानी का होईना, पाचाचे 50 हे एक शंकर तायडे नामक व्यक्तीनं आपल्या विठ्ठलनगरमध्ये जे कामगिरी केली याच्याबद्दल मी सर्वप्रथम शंकर तायडेला खूप खूप शुभेच्छा देतो.
भगतसिंग, सुखदेव राजगुरू, महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीसूर्य बिरसा मुंडा यांना अभिवादन करतो. मित्र, प्रत्येक वक्त्यांनी मोलाचे मार्गदर्शन केले, माहिती सांगितली. आज मूल निवासी दिवस वर्तमान पेपरमध्ये वाचलं, टीव्हीवर पाहिलं आपण, असं जे जाहीर झालेलं आहे. परंतु कोणीतरी कोणत्या टाकतात बातमी. 9 ऑगस्ट सोबतच क्रांती दिन म्हणून आहे. ते 9 ऑगस्टला, 9 ऑगस्ट 42मध्ये इनी इंग्रज चले जाओ, इंग्रज चले जाओच्या नाऱ्यामध्ये, या घोषणामध्ये अनेक मोठे मोठे नेता अटक झाले होते. त्यात काही काँग्रेसचे होते, नेहरूजीसारखे, गांधीजीसारखे, ह्याचे काँग्रेसचे लोक होते, सोडा, आपले भक्कम लोक होते त्याच्यात, कम्युनिस्ट पार्टीचे लोक त्याच्यामध्ये होते. क्रांतिसिंह नाना पाटील सरकारचं नाव जे मी पहिले सुरुवातीला घेतलं, क्रांतिसिंह नाना पाटील पत्री सरकार, सरला माहीत आहे, तुम्हाला माहीत आहे. ते 1947ला आपला देश स्वतंत्र झाला. ते 1942मध्ये सांगली आणि सातारा जिल्हा त्यांनी 414 गाव स्वतंत्र करून घेतले. क्रांतिसिंह नाना पाटील पत्री सरकार. पत्री सरकार म्हणजे ते इंग्रजाच्या शिपायाच्या पायातली नाल ठोके, नाल, नाल म्हणजे घोड्याची नाल, पत्री, पत्री ठोके, अशी त्यांनी ते 414 गाव स्वतंत्र 42ला करून घेतले, स्वतंत्र करून घेतले. देश 47ला झाला. त्या क्रांतिसिंह नाना पाटील यांनी भारत चले जाओ, इंग्रज चले जाओच्या मध्ये त्यांचा सिंहाचा वाटा आहे. त्याच्यामध्ये आपले मूल निवासीचे बरेच नेते गेलो ना, इतिहासामध्ये नाही नाव त्यांचे. आता हे मागून मागून आपले बिरसाजी मुंडाजी यांचे क्रांती सूर्याचं नाव आलं झारखंडमधून, समजा हे दाबून ठेवलं लोकांनी, दाबून या सरकारने. पहिले काँग्रेसने दाबलं, आता हे दाबत आहे. आणि याच्यामध्ये अण्णाभाऊ साठे, लोकशाहीर कॉम्रेड अण्णाभाऊ साठे यांचा संयुक्त महाराष्ट्रामध्ये सिंहाचा वाटा आहे. असं नाही ना, इजू राऊत, जवादे सर, आता आपण समजा आपला भासा आहे, आपला पुतण्या आहे, आपणच बहिणी इथं तंबाखू हटून राहिलो असं त्याला म्हणू शकतो का काहून खाऊन राहिला रे म्हणून? ताकद आहे का आपली? ताकदच नाही आहे. म्हणून आपण पहिले सोडा. आणि आता कोणते पोट्टे पहा, मजूर वर्ग चालला हो. बरं, मजूर वर्ग कोणाचा हो? आपलाच आहे ना हो, ओबीसीतला मजूर वर्ग ओबीसीतला. काय ताकद आहे याची दिसतेत का तुम्हाला याचे? ते सवर्ण स्वतःला समजतात, त्यांचे मजूर वर्ग आहे का? नाही आहे. त्याचं कारण आपलं त्याला कसं आहे, अहो, एखाद्या माणसानं आता याची कशी होती पद्धत पहा. पहिले एखाद्या माणसानं जर समजा एखादी बकरी कोंबडी कमावली मजुरीच्या भरवशावर, ही कशी गेली पाहिजे याची, त्याच्यावर आपत आणून टाकायची लोक पहिले, असे त्याचे कुठं नीती होती त्यांची. म्हणून हे सगळ्यापासून सावध राहा. माझी विनंती आहे, जास्त काही बोलायचं वेळ नाही आहे की बा विनंती आहे की बा खर्रे, पुड्या, दारू याच्यापासून दूर राहा. तुम्ही जेवढे दूर राहसाल तेवढे तुम्ही सुखी बनाल, ज्ञान तुम्हाला प्राप्त होईल. याच्यात जर आपण गुंतून राहिलो, ह्या लोकांचं तेच धोरण आहे आज जे सत्तेत आहे त्याचं, की तुम्ही त्यातले गुतू गुतू राहिले पाहिजे. बस, तुम्ही जास्तीत जास्त लोक, एखादा ॲटो असला पाहिजे, एखादी बकरी कोंबडी झाली पाहिजे, झालं त्यातच खुश राहा. म्हणून माझी विनंती आहे, व्यसन मुक्त राहा, व्यसनापासून दूर राहा. आणि आजचा जे क्रांती सूर्य बिरसाजी मुंडा आणि मूल निवासी दिनानिमित्त आमचे शंकरभाऊ तायडे आणि आमचे उत्तमराव सोळंके सर, त्यांचं भाषण व्हायचं आहे. जयपाल सोनवणे सर, विनोद निकोसे सर, दिलीप जवादे सर, जाफरभाई वगैरे आले नाही, नगराळे सर यवतमाळला आहे, म्हणजे येणार होते ते, आणि इजू भाऊ यांचे ते समजा मार्गदर्शन लाभले आणि उपस्थिताचं मी आभार मानून माझे दोन शब्द थांबवतो.
सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय बिरसा, जय भीम, जय मल्हार.
सर्व या विचारमंचावर बसलेले आपले वक्तागण आणि आम्हाला जी संधी दिली छत्रपती शिवाजी महाराज बहुजनांचं राज्य प्रस्थापित करणारे मा जिजाऊ, महात्मा ज्योतिबा फुले खरा शिक्षणाचा अर्थ सांगणारे, रेड्याच्या तोंडून वेद वदवले. रेडे कोण होते? आम्ही होतो तेव्हा रेडे. आम्हाला जेव्हा शिक्षणाचा अधिकार मिळाला, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, फातिमा शेख ह्या आमच्या आदर्श शिक्षक शिक्षिका यांनी आम्हाला जेव्हा ज्ञानाचा एक दिवा आमच्या समाजामध्ये पेटवला, तेव्हा आम्हाला लिहिता वाचता येऊ लागलं. तेव्हा मग काही समाज म्हणाला, जे उच्चवर्णीय म्हणतात ते म्हणाले की रेड्याच्या तोंडून वेद वदवले, म्हणजे आम्ही लिहू लागलो, वाचू लागलो. त्यानंतर 47ला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर त्यांनी लगेच म्हटलं 16 ऑगस्टला की आजादी झूठी है, देश की जनता भूखी है. 2000 लोकांना भर पावसात घेऊन त्या राज्यसभेवर गेले तिथं. साथी हो, बिरसा मुंडा यांचं वय काय? 20व्या वर्षी, 15व्या वर्षी चळवळ उभी करणारे. आज आमचा 15 वर्षाचा मुलगा मोबाईलमध्ये राहतो, व्यसनाधीन होते, कशी चळवळ चालवल? त्या महापुरुषाची कमाल, त्यांना माहीत होतं की या ज्या समाजामध्ये, ज्या बहुजन समाजामध्ये प्रत्येक समाज जो पिंजलेला आहे, यांना न्याय देण्यासाठी मला तयार प्रयत्न केला पाहिजे. एका समस्यासाठी मला सांगा, आदिवासी जर 100% रस्त्यावर उतरले तर समस्या सुटेल का? नाही सुटणार. कारण SC काय म्हणाल, VJNT काय म्हणाल, यायची समस्या आहे, मला काय घेणं देणं. आणि त्या आदिवासीचे काम आहे की सर प्रत्येकाच्या समस्यामध्ये सहभागी होणं. आणि जर हे पाचही भाऊ एकत्र आले तर एका समस्येसाठी ताकद वाढेल ना आमची.
शेवटी असते आणि काही ना काही बोला लागते, त्याच्यामुळं मला तर बोलाच लागणार आहे थोडंसं, पण जास्त बोलणार नाही खरं म्हणजे. आणि हा शेवट आहे खरं म्हणजे, आज झालं की मग आपण घरी जाणार आहोत. तर एवढी मानसिकता ठेवा की आता अध्यक्षीय भाषण आणि सर काहीतरी बोलतील बुवा आणि ते आपण ऐकूया. आतापर्यंत तुम्ही सगळ्यांनी ऐकलं. तर सर्वप्रथम म्हणजे हे जे काही कार्यक्रम आहे हे साजरा करण्यासाठी, याचं आयोजन करण्यासाठी शंकरजी तायडे खरं म्हणजे त्यांनी अतिशय मेहनत घेतली. कालपर्यंत ते खेड्यावर होते, परंतु या कार्यक्रमासाठी मला वाटते आज सकाळीच आले ते आणि काल रात्रीच आले आणि काल रात्रीपासून त्यांचं हे नियोजन होतं आणि शेवटी हा कार्यक्रम म्हणजे आता अध्यक्षीय झालं की होणारच आहे खरं म्हणजे. तर याचं सगळं श्रेय शंकरजी तायडे यांना आपण देऊया आणि एकदा आपण त्यांच्यासाठी टाळ्या वाजवूया.
कारण कसं राहते की वणवा जर पेटवायचा असेल तर त्या वणव्याला केवळ एका थिलंगीची गरज असते आणि हे थिलंगीचं काम खरं म्हणजे तायडे साहेबांनी केलेलं आहे. तर मी सुद्धा त्यांचे आभार मानतो. तर आज विश्व मूलनिवासी दिवस आहे. इंग्रजीमध्येच लिहिलेलं आहे, The International Indigenous People Day. त्याचा सरळ सरळ अर्थ होतो की विश्व मूलनिवासी दिवस. तर या दिवसाच्या निमित्तानं खरं म्हणजे, आणि मूलनिवासी हे कोण खरं म्हणजे आमच्या भारतात जर आम्ही जर विचार केला तर असं म्हटलं जाते की या भारताचा सर्वात आधीचा मूल निवासी जर कोणी असेल तर तो आहे आदिवासी. त्यानंतर आपण पाहतो आहे की आमच्या देशामध्ये जाती व्यवस्था नव्हती बुद्धाच्या काळामध्ये आणि बुद्धाची जी काही क्रांती झाली होती त्यानंतर त्या क्रांतीला व्यवस्थेने प्रतिक्रांतीमध्ये रूपांतरित केलं आणि मग आमचं जे बुद्धाचा जो काळ होता हा चांगला सोन्याचा जो धूर म्हणत होतो आम्ही, तर हा सोन्याचा काळ खरं म्हणजे तो संपला आणि तिथं प्रतिक्रांती झाली आणि मग आमच्या समाजाची अवस्था जी तिथून जे सुरुवात झाली तर ती जी प्रतिक्रांती पुन्हा क्रांतीमध्ये रूपांतर करण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 1900 म्हणजे संविधान जेव्हा निर्माण झालं 49ला जेव्हा ते निर्माण झालं तेव्हा ते जवळजवळ 1500, 1600, 1700 वर्षाची जी प्रतिक्रांती आहे, आमच्या बहुजन समाजाचा सत्यानाश ज्या प्रतिक्रांतीनं झाला ती जी प्रतिक्रांती, त्या प्रतिक्रांतीला पुन्हा क्रांतीमध्ये रूपांतर करण्याचं काम बाबासाहेब आंबेडकरांच्या माध्यमातून आमच्या बहुजन समाजाला सर्व प्रकारचे हक्क अधिकार देण्याचं काम बाबासाहेबांनी संविधानाच्या माध्यमातून केलं. आणि जेव्हा प्रतिक्रांती झाली, त्यातील लोकांचं शोषण करायचे, पिळवणूक करायचे आणि त्यामुळे काय झालं की हे दोन्ही महायुद्ध संपले आणि दोन्ही महायुद्ध संपल्याच्या नंतर ज्या ज्या देशांच्या ताब्यामध्ये दुसरे छोटे छोटे देश होते त्या देशांनी छोट्या छोट्या देश आणि त्या देशातील लोकांचा काही विचार केला नाही आणि म्हणून हे दुसरं महायुद्ध संपलं.
आणि मग दुसरं महायुद्ध संपल्याच्या नंतर मग आता हे कशामुळे झालं? मोठ्या देशांना लहान देशावर राज्य करायचं होतं म्हणून याच्यासाठी ह्या जागतिक युद्ध झाले आणि त्याच्यामुळे छोट्या छोट्या देशांचं अतोनात नुकसान झालं, जीवितहानी झाली, वित्तहानी झाली, मोठ्या प्रमाणात संपत्तीचं नुकसान झालं, आमच्या गोरगरिबांचे जीव गेले जगामध्ये खरं म्हणजे. मग आता 45ला हे युद्ध संपलं आणि म्हणून 24 ऑक्टोबर 1945ला काही देश एकत्र आले आणि त्यांना संयुक्त राष्ट्र संघटना त्यांनी निर्माण केली.
खूप वेळ झालेला आहे आणि दोन शब्द बोलायचं होतं मला. हे जेवढे काही आहे विठ्ठलनगरमधले आहेत सर, आणि हे सर्वांचं योगदान आहे, माझं काही एकट्याचं योगदान नाही आहे. आणि हे कार्यक्रम नाही का सर्व महापुरुषांचा पुण्यतिथी असो, जयंती असो, सर्वांचा कार्यक्रम मी आणि सर्व मिळून हे दिग्रसवासी आणि आपल्या विठ्ठलनगरवासी आणि लक्ष्मीनगरवासी हे सर्व मिळूनच करत असतो. आणि माझी ते खूप इच्छा आहे, मी जेव्हा बदलू शकतो, मी बी आणि व्यसनीवालाच होतो, खूप दारू प्यायचो, जुवा खेळायचो, मटका खेळायला लावायचो, सर्व काही करायचो. पण मला या महापुरुषामुळे मी सर्व बदलून टाकलं, मला माझे विचार बदलले, सर्व काही बदलले.
क्या बात आहे टाळ्या.
म्हणून मी काय माझं एक ठाणलं मनाला, जेव्हा मी लोकांना घडवण्यापेक्षा मी स्वतः पहिले मी घडणार, मग त्याच्या बाद मी समाजाला मार्गदर्शन करणार. म्हणून ते मी धुरा हाती उचललेला आहे. माझं खूप मन आहे हे येणारी पिढी दखलपात्र झाली पाहिजे आणि सक्सेस झाली पाहिजे, हेच माझी इच्छा आहे. क्रांतिकारी सर्व महापुरुषांना वंदन.
विठ्ठलनगरमध्ये मूल निवासी दिवस आणि 9 ऑगस्ट क्रांती दिनानिमित्त जाहीर सभेचे आयोजन केलेलं होतं आणि क्रांतीसूर्य बिरसा मुंडा यांच्या फलकाचं अनावरण आपल्या लक्ष्मीनगर आणि विठ्ठलनगराच्या जॉईंटवर शंकर तायडे यांच्या घराच्या बाजूला करण्यात आलेलं आहे. त्याचे प्रमुख वक्ते आजच्या सभेचे Dilip Jawade sir, Solanke sir, Nikose sir, Sonone sir, Vijay Raut, comrade PG Gawande यांचे मोलाचे मार्गदर्शन झालेत. आणि या कार्यक्रमाचे आयोजक शंकरभाऊ तायडे सह मित्रमंडळ यांनी आयोजन केले होतं. राजू येवारे, श्रावण चौधरी त्यांचं मित्रमंडळ, अमोलजी गाडे ठेकेदार, राजीकभाई, सर्व त्यांचे निरपासे, परवीन पिंगाणे त्यांच्या मित्रमंडळाने सगळं आयोजन केलं आणि यशस्वी कार्यक्रम समाज मंदिरासमोर जाहीर सभा घेण्यात आली. मुलाचे मार्गदर्शन केले. धन्यवाद. सोबत आहे कॅमेरामॅन मोहम्मद इक्बाल भाई, Gharaneshahi news, Digras, Yavatmal, Maharashtra, India.